हाय फ्रेंड, मी सोनाली. माझ्या Sonalis Food Network या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला वटसावित्रीची पौर्णिमेची पूजा कशी करतात ते दाखवणार आहे. वटसावित्रीची पूजा ही ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला स्त्रिया आपल्या पतीच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी करतात. हा उपवास काही स्त्रिया दिवसभर धरतात तर काही स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत धरतात. चला तर मग आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी वडाची एक रोप कुंडीत लावून घेतलेलं आहे. नंतर सुवासिनीचं वाण आहे, त्यामध्ये बांगड्या, आरसा, मंगळसूत्र हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. नंतर ओटी भरण्यासाठी हळकुंड, खारीक, खोबरं आणि बदाम घेतलेलं आहे आणि गहू घेतलेले आहेत. मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू, फुले, अक्षदा, उदबत्ती, वस्त्रमाळ, दोरा, सुपारी आणि पानाचा विडा, नैवेद्यासाठी साखर घेतलेली आहे आणि फुलवात करून घेतलेली आहे, ती तुपाची केलेली आहे. एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि आंबा घेतलेला आहे. आंबा हे ह्या पूजेसाठी महत्त्वाचे फळ आहे. चला तर मग पूजा कशी करायची ते बघूया. मी एक चौरंग घेतलेला आहे, त्याभोवती मी रांगोळी काढून घेणार आहे. वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही घरातच कागदावर वडाचे झाड काढून त्याची पूजा करू शकता. मी चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरलेले आहे. नंतर मी त्यावरती वडाचे रोप ठेवलेले कुंडी मांडलेले आहे. आधी आपण त्याला पाणी घालून घेणार आहे. नंतर अक्षदा ठेवून त्यावरती सुपारी ठेवणार आहे. आणि त्याची पूजा करून घेणार आहे. नंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर वडाच्या झाडाला सूत घेऊन 5 किंवा 7 वेळा प्रदक्षिणा घालून हा धागा हातात घेऊन पूर्ण झाडाला गुंडाळून घ्यायचा आहे.
याच्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. आता आपल्याला ओटी भरायची आहे. त्यासाठी मी एक लाल ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्यावरती अशा पद्धतीने ओटी भरून घ्यायची आहे. नंतर फुलं वाहून घ्यायची आहेत आणि ओटीवरती सुवासिनीचं वाण ठेवायचं आहे. आता आपण उदबत्ती लावणार आहोत आणि ओटीवरती आंबा ठेवून घ्यायचा आहे आणि आरती ओवाळून घ्यायची आहे. आता आपण साखरेचा नैवेद्य दाखवून घेणार आहे. आणि हात जोडून पतीच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच आंबा आणि गहू ओंजळीमध्ये घेऊन 5 सवासिनींची ओटी भरायची आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा सुवासिनी बायकांकडून केली जाते.